देवींला कवड्याची माळ घालण्यामागील सखोल अर्थ. देवींला कवड्याची माळ घालणे ही केवळ एक जुनी परंपरा नसून त्यामागे अनेक प्रतिकात्मक आणि आध्यात्मिक अर्थ दडलेले आहेत. ही प्रथा केवळ श्रद्धेचा भाग नसून ती निसर्ग, समृद्धी आणि आध्यात्मिक शक्तींशी जोडलेली आहे. 1. समृद्धी आणि भाग्याचे प्रतीक. कवड्या, कावरी शेल्स हजारो वर्षांपासून जगातील अनेक संस्कृतींमध्ये पैसा आणि धनसंपत्तीचे प्रतीक म्हणून वापरल्या गेल्या आहेत. प्राचीन काळात त्यांचा वापर चलन म्हणूनही होत असे. समुद्राच्या तळाशी सापडणाऱ्या या कवड्यांना साक्षात लक्ष्मीचे रूप मानले जाते. त्यामुळे देवीला कवड्यांची माळ अर्पण करणे म्हणजे लक्ष्मीलाच आपल्या घरात आमंत्रित करण्यासारखे आहे. उदाहरणार्थ, दिवाळीच्या वेळी अनेक घरांमध्ये लक्ष्मीच्या पूजेमध्ये कवड्यांचा वापर केला जातो, जेणेकरून घरात धन आणि ऐश्वर टिकून राहावे. 2. नकारात्मक ऊर्जा आणि वाईट नजरेपासून संरक्षण. असे मानले जाते की कवड्यांमध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याची अद्भुत क्षमता असते. कवड्यांचा आकार आणि त्यांचे नैसर्गिक गुणधर्म त्यांना वाईट शक्तींपासून संरक्षण देण्यास मदत करतात. जेव्हा ही माळ देवीला अर्पण केली जाते, तेव्हा ती माळ भक्तांच्या आयुष्यातील अडचणी, नकारात्मकता आणि दुर्दैव दूर करते. काही लोक तर लहान मुलांना वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी त्यांच्या गळ्यात कवड्यांची माळ घालतात. हेच तत्व देवीच्या बाबतीतही लागू होते. 3. प्रजनन आणि निर्मितीची शक्ती. कवडीचा आकार गर्भाशयासारखा दिसतो, त्यामुळे अनेक संस्कृतींमध्ये तिला प्रजनन आणि निर्मितीची शक्ती मानले जाते. देवी ही सृष्टीची आणि निर्मितीची मूळ शक्ती आहे. तिला कवड्यांची माळ अर्पण करणे हे सृष्टीच्या निरंतरतेचे आणि जीवनाच्या समृद्धीचे प्रतीक आहे. ज्यांना अपत्यप्राप्तीची इच्छा आहे, ते अनेकदा देवीला कवड्यांची माळ अर्पण करतात, कारण हे जीवनचक्राला जोडलेले आहे. 4. सहजता आणि भक्तीचा भाव. या परंपरेमागचे एक महत्त्वाचे आणि भावनिक कारण म्हणजे कवड्या सहज उपलब्ध असतात. सोनं, चांदी किंवा हिरे मोती यांची माळ अर्पण करणे प्रत्येकाला शक्य नसते. पण कवडी ही कोणालाही सहज मिळू शकते. त्यामुळे गरीब असो वा श्रीमंत, प्रत्येक भक्त देवीला ही माळ अर्पण करून आपली भक्ती आणि श्रद्धा व्यक्त करू शकतो. देवीसाठी महागड्या भेटवस्तूंपेक्षा भक्ताचा खरा आणि प्रामाणिक भाव महत्त्वाचा असतो आणि कवडीची माळ याच भावाचे प्रतीक आहे. या सर्व कारणांमुळे देवींना कवड्यांची माळ घालणे ही एक जुनी परंपरा आहे. ही परंपरा केवळ एक अलंकार नसून ती धन, समृद्धी, संरक्षण आणि सकारात्मकतेचं प्रतीक आहे. तुम्हाला या